नमस्कार मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हा सर्वांना शुभ सकाळ. आलो आता शेळ्याकड. आता शेतातले कामं बी कमी झालेत. आज एक तुम्हाला मी रानमेवा दाखवणार आहे. मग तुम्हीच त्याचं नाव सांगा की याला काय म्हणतात तुमच्या भागात. तर आता आपण एक रानमेवा घेणार आहोत उकरून. पाहूया कुठं दिसतंय का काही. आहे, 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 आहे. आता उकरीतो, कारण इथं मोबाईल लावायला काही नाही, स्टँड बिंड आणला आज. अरे कमन पळायलात लांडगा आला काय? चल पळ तिकडे डोंगराला. इथं काय आहे खाली? वरी चल, वरी वरी इकडं हो वरी. पळ वरी पळ. पळ ती वरी, तू काय खाली? तर मित्रांनो, हा रानमेवा खायला एवढं पण चविष्ट आहे, असं खमंग तोंड पडतं यानं. काय म्हणतात तुमच्या भागात याला? आमच्या भागात ह्याला हमन कुमन म्हणतात.
पण कुठलाही रानमेवा खाण्या अगोदर त्याची ओळख करणं गरजेचं आहे, नाहीतर असे पण काही रानमेवे आहेत की खाणं माणूस खलास. जे आपल्याला ओळखू येत नाही ना, ते कधी खायचं नाही. तर भेटूया मित्रांनो उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.